सदस्य ते आपल्या यावेळी नाही आहेत, त्यांचं निधन झालं. पण ही समिती पूर्ण मेहनत परिश्रम करून शिस्तबद्ध रीतीने हा सगळा कार्यक्रम तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे यशस्वी होतो. आपल्याला ईश्वर देशमुख महाविद्यालय जे आहे ते आपल्याला दरवर्षी मैदान देतात आणि आज यावर्षी आपल्याला आपण कॅपॅसिटी पण वाढवली आहे, जवळपास 45,000पेक्षा कॅपॅसिटी आहे. आणि उद्या 3 दिवसाच्या कार्यक्रमाची गर्दी लक्षात घेऊन आपण प्रयत्न करतो आहे की सर्व जनतेला याचा आनंद घेता यावा आणि म्हणून आपण आधुनिक पद्धतीचा उपयोग करून आपण या ठिकाणी पासेस देखील जनतेला पुरवण्याची व्यवस्था करतो आणि जनतेचा उत्स्फूर्तपणे रिस्पॉन्स मिळतो. आज मला अतिशय आनंद आहे की आपण सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित आहात, पण याहून विशेष आनंद जो आहे तो काजलजी आमच्या कार्यक्रमाकरता आमच्या विनंतीवरून उपस्थित आहेत. त्यांचा बॅकग्राऊंड म्हणजे आपल्या महाराष्ट्रामधले शोभना समर्थ नावाची त्यांची आजी होत्या, त्या मराठी सिनेमा आणि नाट्यसृष्टी मोठ्या कलाकार होत्या. त्यांची मावशी म्हणजे नूतन, यांचे अनेक हिट चित्रपट आपण बघितलेत. आणि त्यांची आई म्हणजे तनुजा, त्यांनी पण हिंदी आणि मराठी चित्र अनेक कामं केली. आणि त्यांचे पती पण, त्यांचे पण सगळेजण आम्ही फॅन आहोत, अजय देवगण, त्यांनी पण मी माझी सटकली <laughs> हे सगळ्यांना लक्षात आहे. आणि मी जेव्हा त्यांना भेटतो त्याची आठवण काढतो नेहमी. अतिशय सुंदर चित्रपट त्यांनी पण हिंदी चित्रपटसृष्टीला दिले. काजोलजींनी पण अनेक उत्तम हिट चित्रपट दिले आणि फार चांगल्या प्रकाराने अभिनयाचा वारसा जो मिळाला होता तो त्यांनी अतिशय यशस्वीपणे चालवला. आणि म्हणून आज आपण त्यांना जेव्हा आमंत्रित केलं तेव्हा या कार्यक्रमाकरता आज त्या उपस्थित आहेत. मी खासदार सांस्कृतिक महोत्सव समितीच्या वतीने त्यांना त्यांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्या विशेष करून या कार्यक्रमाकरता आल्या. हुंडाईचे MD आमच्या दरवर्षी कार्यक्रमाला येतात, ते कोरियन आहेत पण दरवर्षी आम्हाला मदत पण करतात आणि कार्यक्रमाला येतात. आज दिल्लीवरून माझ्याबरोबर तेही पण विमानात आले, तेही पण या ठिकाणी आले आहेत. I am giving special thanks to Managing Director of Hyundai. It is really a great satisfaction of all of us that every year you are sponsoring this event and giving help to us. And at the same time, the most important thing is personally you are coming here. That is to be great thing. And I really have great respect for you. Once again, I am giving my special thanks to you. Thank you very much. त्याचबरोबर महिंद्राचे पण प्रमुख इथे आले आहेत. एवढा मोठा कार्यक्रम करणं म्हणजे खूप मोठं काम आहे आणि याला सगळ्यांना या ट्रस्ट हा चॅरिटी हा आपला सांस्कृतिक महोत्सव समिती ही चॅरिटेबल ट्रस्ट आहे. आणि आपल्या सगळ्यांनी आपल्याला माहिती आहे की आम्ही शारदोत्सवाच्या कार्यक्रमात 47,000 महिलांना मेहंदी काढून देण्याचं काम केलं सांस्कृतिक महोत्सव समितीने. त्याकरता किती किती मुली आल्या त्या मेहंदी काढणाऱ्या?
क्या नाम है आपका? क्या नाम से?
नाही, 46,000ची मेहंदी काढली, पण ज्यांनी मेहंदी काढली त्या किती होत्या? 850 मुली ज्या अतिशय गरीब परिवारातल्या होत्या त्यांना त्यामुळे काम मिळालं, पैसे मिळाले आणि 48,000 महिलांना मेहंदी काढण्याचा कार्यक्रम झाला.
क्या है वो स्टूडियो?
आपण बालनाट्य महोत्सवाकरता, निरनिराळ्या सांस्कृतिक कामाकरता आपण दरवेळेला अनेक कार्याकरता मदत करतो, कारण आपलं नागपूर सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध व्हावं, संपन्न व्हावं आणि आपल्यातल्या यंग टॅलेंट जे मुलं आहेत, मुली आहेत त्यांना वाव मिळावा हा उद्देश त्यामागे आहे.
हाँ, सार्वजनिक अभी आप कहाँ पर हो?
पण हे सगळं आपल्या सहकार्याशिवाय काही होत नाही.
आपने
आपण सगळ्यांचं सहकार्य मिळतं म्हणून हजारोच्या संख्येने सकाळ संध्याकाळ आपण सगळेजण यात भाग घेतात आणि अनेक छोट्या मुलांवरही आपण चांगले संस्कार व्हावे आणि आपल्या नागरिकांनाही उत्तम साहित्य, संस्कृती, नाटक, कला ह्या कार्यक्रम बघायला मिळावा.
वो आचार्य का नाम दिखाया दिया है, कौन सा वाचनालय है वो?
हेमा मालिनी यांचा आपण 4 वर्ष कार्यक्रम केला.
होता
मला परवा हेमा मालिनी माझ्याकडे आल्या होत्या, त्या मला म्हणाल्या, इस साल मुझे आपने बुलाया नहीं सांस्कृतिक महोत्सव है.
हेलो, नहीं, वो मेरा नहीं है।
तर मी म्हणलं, आप चारों भी आपके कार्यक्रम हो गए, अब आप नया कार्यक्रम तैयार करिए, फिर हम आपको अगले साल जरूर बुलाएंगे. त्याही दरवर्षी इथे येऊन त्यांनी उत्तम कार्यक्रम केला. आपल्या भारतातले सगळे प्रसिद्ध कलाकार येऊन गेले. अमिताभ बच्चन मला दोनदा म्हणाले की मला यायचं राहून गेलं, कारण त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यामुळे अडचण झाली, पण ते एवढं म्हणाले की मला एकदा याला जरूर यायचं आहे आणि हे बघायचं आहे. त्यामुळे आपल्या इथे अनेक कलाकार, सलमान खान, संजय दत्त, हे अनेक सगळे कलाकार, जॅकी श्रॉफ, अनिल कपूर आणि फिल्म इंडस्ट्रीमधले सगळे अनेक कलाकार आपल्या या कार्यक्रमाला येऊन गेले आणि आजही जे मला भेटतात तेव्हा या कार्यक्रमाची आठवण करतात. त्यामुळे मला अतिशय आनंद आहे की या सगळ्यांच्या येण्यामुळे आपला हा कार्यक्रम अजून चांगला प्रतिष्ठेचा झाला. मी काजलजींना आपल्या सगळ्यांच्या वतीने खूप खूप धन्यवाद देतो. आणि संस्कार भारतीचा कार्यक्रम आहे, बहुतेक आपण पोलीस आयुक्तांना विनंती पण केली आहे थोडा वेळ वाढवण्याची, मागितली आहे त्यांना परवानगी, आणि त्यामुळे आपण संस्कार भारतीच्या या 1200 कलाकारांचा हा जो संगीतमय उत्तम कार्यक्रम आहे याचाही आनंद घ्यावा अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा नागपूरच्या या जनतेला हात जोडून अभिवादन करतो, धन्यवाद देतो आणि माझं बोलणं संपवतो. नमस्कार.
धन्यवाद नितीनजी. मला याची पूर्ण कल्पना आहे की आपण माननीय काजोलजींचं भाषण ऐकण्यासाठी उत्सुक आहात. या नागपूर नगरीच्या वतीनं माननीय काजोलजींचा सन्मान आणि सत्कार करताना आणि त्यांना मार्गदर्शनासाठी बोलवताना एवढंच सांगतो की आँख को गुलजार करना था सो हमने कर लिया. काजोल जी, गौर से सुनिए, बहुत अच्छा शेर है, आपको भी लुत्फ आएगा.
आंख को गुलजार करना था सो हमने कर लिया, हुस्न को बेदार करना था सो हमने कर लिया, अब आंखें बंद भी हो जाए तो कोई गम नहीं, बस आपका दीदार करना था सो हमने कर लिया, आपका दीदार करना था हमने कर लिया. माननीय काजोल जी.
आता बरोबर पकडते ना. काही स्क्रीन दिसत आहे का?
नमस्कार नागपूर. इथे मी अगोदर आली होती, पण अशा ह्या महोत्सवसारखी इव्हेंटसाठी नाही आली होती. तर thank you so much. मी खूप आभारी आहे मिस्टर गडकरीची की तुम्ही मला सगळे इतक्या प्रेमाने आणि इतक्या सन्माननी मला बोलवलंय आणि मला इतकं प्रेम आणि इतके सारे चांगले चांगले शब्द बोललेत माझ्याबद्दल.
फोटो काढून आण ना दोन. तिथून नाही बाहेरून फोटो काढून आणतो. बाहेरून फोटो, बाहेरून फोटो काढून आण ना.
माझी मराठी इतकी छान नाही आहे आणि मी भाषण नाही देऊ शकत, पण मी हे जरूर बोलणार की इथे इतके लोक, इतने सारे लोग जो हैं परफॉर्म करने वाले हैं और मैंने सुना है कि 1200 लोग यहाँ पे परफॉर्म करने वाले हैं आज और मैं उन सबको बोलूँगी कि कॉन्ग्रेचुलेशंस. मैं मिसेस गडकरी को बोलूँगी कॉन्ग्रेचुलेशंस कि ये सब ऑर्गेनाइज करने के लिए मुझे लगता है कि बहुत बहुत बड़ी चीज़ होती है और इतने सारे लोग आए हैं आज इसके लिए और it is amazing, amazing to see और देखने के लिए मैं भी बेचैन हूँ. तो thank you so much, thank you.
बंद करू का त्याला?
सुप्रसिद्ध अभिनेत्री श्रीमती काजोल यांचे आम्ही मनापासून आभार मानतो. ते आज इथे खास या महोत्सवासाठी आल्या. त्याचबरोबर माननीय गडकरी साहेब, माननीय कांचन वहिनी आणि इथे उपस्थित असलेल्या सगळ्या मान्यवरांचे आभार मानून आपण समोर स्थानापन्न व्हावं अशी विनंती करतो. आता थोड्याच वेळात एक वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी सादर होणार आहे. संस्कार भारती साकारणार आहे मैं हूँ भारत. तत्पूर्वी काजोलजी यांना विनंती आहे, इथे अतिशय सुंदर असं एक रांगोळी रेखाटली आहे. हर्षन कावरे यांनी ही रांगोळी रेखाटली आहे. अतिशय अप्रतिम असं काजोलजींचं चित्र रांगोळीच्या माध्यमातून रेखाटलंय. त्यांचं पण टाळ्यांच्या गजरात आपण हर्षनजींचं स्वागत सत्कार करणार आहोत. यानंतर थोड्याच वेळात देशभर विख्यात असलेल्या या नागपूरच्या खासदार सांस्कृतिक महोत्सवाची 2024ची सुरुवात वैशिष्ट्यपूर्ण कार्यक्रमाने होणार आहे. मैं हूँ भारत हा भारतीय इतिहासाची गाथा विशद करणारा भव्य सांस्कृतिक कार्यक्रम संस्कार भारती नागपूरच्या वतीनं इथे सादर होणार आहे. या कार्यक्रमामध्ये 1200 कलावंतांचा सहभाग असून वेदकाळापासून आजपर्यंतचा भारताचा प्रदीर्घ इतिहास अवघ्या 2 तास 10 मिनिटांमध्ये आकर्षक.